नमस्कार मित्रांनो, मी आहे पल्लवी. तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी गव्हाची कुरडई आणि पापडी परफेक्ट पांढरी शुभ्र कशी बनवायची, बिना मशीनचे गहू कसे दळायचे मिक्सरला ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ न चुकता न स्किप करता नक्की शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ थोडासा माझ्याकडून मोठा झालेला आहे, कारण व्हिडिओ हा मी खूप डिटेल्स शेअर केलेला आहे, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर मग व्हिडिओ थोडा पण न स्किप करता नक्की शेवटपर्यंत पहा. आणि चला आता तुमचा वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवते की किती पांढरी शुभ्र कुरडई आलेली आहे, मस्त तारा गोल गोल आलेले आहेत आणि तळली किती दुप्पट फुलते, त्याचबरोबर कलर पण किती पांढरं शुभ्र आलाय. आता अशीच कुरडई आणि अशीच पांढरी शुभ्र पापडी तुम्हालाही बनवायची का? मग चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि या ठिकाणी आता आपल्याला तुमचा वेळ न घेता आता गहू आपल्याला भिजायला टाकायचे, म्हणजे गहू किती घ्यायचे ते पण सांगते. तर या ठिकाणी आता गहू आपल्याला इथे दोन ठिकाणी घ्यायचे. आता तुम्हाला गहू किती घ्यायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही न मोजता सुद्धा गहू घालू शकता. इथे मी मोजून दोन किलो गहू घातलेत, म्हणजे माझा हा डबा एक किलोचा आहे, तर मी इथे दोन डबे गहू घेतलेत, म्हणजे दोन किलो गहू घेतलेले आहेत. आता तुम्ही अंदाजे गहू घेतले असतील तरीही चालतं. तर आता गहू घेतल्यानंतर हे गहू आपल्याला एका पाण्याने स्वच्छ धुवायचेत आणि नंतर दुसरं पाणी घालायचंय, भरपूर पाणी घालायचंय, म्हणजे गहू भिजल्यानंतर हे दुप्पट तिप्पट फिल फुगतात. म्हणजे गव्हाला आता चार पाच दिवस भिजायला लागतात. तर हे गहू धुतल्यानंतर भरपूर पाणी घालायचंय आणि गव्हाचा डब्बा शक्य झालं तर उन्हाला ठेवा. उन्हाला ठेवल्यानंतर गहू हे चांगले फुलतात. आता हे बघा पाणी घातलेलं आहे. आता हा डब्बा झाकण ठेवून उन्हाला नेऊन ठेवायचा. आता गहू किती दिवस भिजत घालायला जमतात, तर गहू हे चार ते पाच दिवस भिजत घालायचे. चार पाच दिवसाला गहू चांगले भिजतात. तुम्ही चौथ्या दिवशी पण गहू काढू शकतात, पाचव्या दिवशी पण. काय करायचं, गहू भिजत घातल्यानंतर रोज गव्हाचं पाणी बदलायचं, म्हणजे गव्हाचा जास्त वास येणार नाही. आता हे मी गहू पाच दिवस भिजत ठेवले होते. आता पाचवा दिवस आहे, दुपारची वेळ आहे. आता या ठिकाणी गहू आपल्याला मिक्सरला फिरवायचे, पण त्या अगोदर जे गव्हावरचे जे साल आलेले आहेत वरती हे आपल्याला काढून घ्यायचे आणि नंतर खालचे गहू आहेत ते काढून स्वच्छ आपल्याला आता धुवून असे गाळणीने गाळून एका पातेल्यात काढायचेत आणि मग नंतर मिक्सरला फिरवायचेत. आता या ठिकाणी बरेच जण मिक्सरला गहू फिरवतात आणि त्यांच्या कुरडया पापड्या लाल होतात. आता का होतात कुरडई पापडी लाल ते पण सांगणार आहे. आणि बऱ्याच जणांकडे गहू काढण्याची मशीन नसते, मग आपल्याला काय करायचंय, तर काही नाही, मिक्सरलाच फिरवायचे आणि घाबरायचं नाही, बिलकुल तुमची कुरडई पापडी लाल होणार नाही. आता कसे फिरवायचे बघा, थोडे थोडे गहू घालायचे आता प्रत्येकाकडे मशीन नसते, मग आपण का नवीन मशीन आणायची तर शक्य नसतं सर्वजणांना, म्हणून काय करायचं, मी माझ्याकडे पण मशीन नाही म्हणून मी मिक्सरलाच फिरवते. पण मिक्सरमध्ये गहू घातल्यानंतर आपल्याला मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचंय, म्हणजे छोटं भांडं घ्यायचं नाही, ते धारदार असतं, म्हणून हे मोठं मधलं भांडं घ्यायचंय आणि मिक्सर हे चालू बंद चालू बंद तीन ते चार वेळच करायचं, म्हणजे गहू तुमचे फक्त दोन ते तीन भागात तुकडे होतील. पाहू शकता किती जाडसर दळलेला आहे. आता याचा भुगा बिलकुल बनवायचा नाही. बरेच जण खूप बारीक याला बनवतात आणि मग जास्त तांब ही तुमच्या गव्हाच्या चिकामध्ये उतरते, त्यामुळे तुमची कुरडई पापडी लाल होती. म्हणून इथे मिक्सरला फिरवता वेळेस मिक्सर चालू बंद करायचंय आणि गव्हाचे फक्त दोनच किंवा तीन तुकडे झाले पाहिजे इतपतच गहू फिरवायचे, म्हणजे तुमचा चीक हा पांढरा शुभ्र येतो. आणि अजून एक तुम्हाला टिप्स सांगणार आहे. या ठिकाणी आता गहू फिरवून झाल्यानंतर चीक संपूर्ण गाळून झाल्यानंतर आपल्याला हा चीक सुती कापडाने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे अजून बारीक सारीक तांब आहे ती त्या कपड्यामध्ये अटकते. म्हणजे सुती कपडा घ्यायचा आहे, जास्त घट्ट कपडा असेल तर चीक गळणार नाही, थोडासा पातळ कपडा घ्यायचा आहे म्हणजे चीक चांगल्या प्रकारे गळतो. आता चिकामधले जे अ साल आहेत ते चांगले मी पिळून घेतलेत गव्हाचे आणि एक दोन वेळेस या गाळणीने चीक सोजीच्या बारीक गाळून घ्यायचा आहे. गाळून घेतल्यानंतर मग आपल्याला हा चीक कपड्यानं गाळायचा आहे. तर तुम्ही जर मशीनने इथे गहू काढले असतील तर कपड्याने नाही गाळलं तरीही चालतं, कारण मशीनने गहू काढल्यावर त्यामध्ये बारीक तांब येत नाही. पण मिक्सरने काढल्यानंतर कितीही तुम्ही जाडसर काढले, जा, जास्त जाडसर काढले तर गहू अख्खे राहतील, जास्त जाडसर काढायचे नाही. थोडेसे क एक दोन भाग म्हणलं तुम्हाला एक दोनच भाग होईपर्यंत काढायचे आणि मग असं कपड्याने हे आता चीक गाळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही कपड्याने गाळल्यानंतर म्हणजे चाळणीने दोन वेळेस चीक गाळलाच होता, पण कपड्याने गाळल्यावर त्यामध्ये भरपूर सारी तांब आलेली आहे. म्हणजे आता आपला चीक हा पांढरा शुभ्र तयार झालाय. आता मी हे काल दुपारी काढलं होतं, आता सकाळी सकाळी आपल्याला जेव्हा पापड्या कुरड्या बनवायच्या त्यावेळेस असं पाणी येतं. या ठिकाणी आता निथळ पाणी आलंय, कारण मी ह्या चीक अजून एक दिवस ठेवला होता, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी काढलं गढूळ आणि हा तिसरा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवशीचं हे पाणी आहे, थोडंसं क जास्त गढूळ पाणी आलेलं नाही. पण जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी पाणी काढाल ते थोडंसं गढूळ पाणी येतं, ते पूर्ण पाणी काढून घ्यायचंय. आणि माझ्याकडून थोडंसं एक दिवस काम होतं म्हणून कुरडई पापडी घालायला एक दिवस चीक जास्त दिवस राहिला. तर तुम्ही चीक हा तीन ते चार दिवस पण ठेवू शकता, पण काय करायचं, रोज चिकामधलं जे वरचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि दुसरं पाणी टाकायचं, म्हणजे तुमचा चीक आहे गव्हाचा तो खराब होणार नाही. एखाद्या वेळेस अडचण येते म्हणून तुम्ही हा चीक तीन चार दिवस पण ठेवू शकता, पण पाणी बदलायचंय. आता जे वरचं पाणी आहे ते पूर्ण काढायचंय. नंतर परत एक दोन ग्लास पाणी घालायचंय. चीक चांगला ढवळून घ्यायचा आहे. आता चीक ढवळल्यानंतर मी एका पातेल्यात घातलंय आणि पापड्या बनवायसाठी आदन ठेवलंय. आता पाणी किती घालायचंय पापड्या बनवायला, तर तुम्ही जर पातेलभर चीक घेतलाय तर त्याच्या ती तीन पट पाणी घालायचंय. मी दोन पट घातलं होतं तर मला कमी पडलं आणि अजून एक पातेलं मी पाणी घातलं, म्हणजे तुम्ही इथे बेशक तीन तीन पट पाणी घ्या पापड्या बनवायसाठी. कुरडईला कमी पाणी लागतं पण पापड्या बनवायला तीन पट पाणी घ्यायचंय आणि चवीपुरतं मीठ घालायचंय. मीठ हे आदनामध्येच घालायचंय, वरतून मीठ घालायचं नाही. विसरलं तरच एखाद्या वेळेस टाकू शकता, पण शक्यतो आदनामध्ये मीठ घातलं म्हणजे पापड्यांना चांगलं मिक्स होतं. आणि आता आदन चांगलं कडकडीत आदन आलं, उकळी आली की गॅस कमी करायचा आणि अशी बारीक धार लावून चीक हा बेलण्याने हटायचा, चमच्याने हटायचा नाही. गुठळ्या तयार होतात आणि सारखा हात चालू ठेवायचा. फुल गॅसवरती पण चीक हटायचा नाही, कमी गॅस करायचा आणि चांगल्या गुठळ्या अशा बेलण्याने फोडून घ्यायच्या. बेलण्याने मिक्स झाल्यानंतर चमचा घ्यायचा आहे, चमच्याने पण चांगलं हटून घ्यायचंय. एखाद दुसरी गुठळी बनते ती फोडून घ्यायची. चीक जर तुम्ही जास्त घट्ट घेतला, पाणी नसेल घातलं चिकामध्ये तर जास्त गुठळ्या होतात, म्हणून चीक चांगला ढवळून घ्यायचा आहे. चिकामध्ये पण पाणी घालायचं आणि नंतर असं हटायचं, म्हणजे चीक चांगला प्लेन हटल्या जातो. पाहू शकता तुम्ही मस्त चीक हटल्या गेलाय. मी एक पातेलं पाणी घातलंय, अगोदर दोन पातेलं घातलं होतं म्हणजे तीन पातेलं पाणी घातलंय. तुम्हाला इथं तिसरं पातेलं घातलेलं पाणी दिसलं नाही, तो तेवढा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालता. आता चीक हटल्यानंतर जवळजवळ कमी गॅसवर अर्धा तास हे चीक शिजू द्यायचा आहे. म्हणजे अर्धा तास झाला की चांगला परफेक्ट चीक शिजल्या जाईल. हटल्यानंतर अर्धा तास ठेवायचा कमी गॅसवर आणि मध्ये मध्ये सारखं असं चमच्याने हटत राहायचंय. आता चीक कसा शिजलाय हे कशावरून कळल, तर काय करायचंय, पाणी घ्यायचंय वाटीमध्ये, तुम्हाला जर नाही समजलं, आणि त्यामध्ये थोडासा चीक टाकायचा. पाण्यामध्ये जर चीक पांगत असेल तर चीक समजा अजून कच्चा आहे आणि एकाच जागेवर थांबला असेल, गुठळी बनली असेल तर चीक चांगला शिजला असं समजायचं. तर मी तसं न बघता अर्धा तास चीक चांगला शिजू देते. पाहू शकता तुम्ही मस्त घट्टही नाही आणि पातळही नाही, परफेक्ट चीक तयार झालाय. आता पातेल्यामध्ये काढलाय. आता आपण गच्चीवर पापड्या घालायला जाऊया. यामध्ये काहीच घातलेलं नाही. बाकीच्या चिकामध्ये मी तिळ टाकून घेणार आहे, पण प्लेन मला एक पातेलं पापड्या घालायच्या होत्या. आता हे बेडशीट मी अगोदर स्वच्छ धुतलं, त्यानंतर पाण्यामधून पण काढलं, ओलं होतं. ओलं असेल तरी पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे बेडशीट हे चांगलं पचपचीत ओलं करायचंय. पापडी काढायला पटकन उलटते आणि जड पण जात नाही, चिटकत पण नाही, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा. जी जुनी लोक होतात ते अशा प्रकारे सुती कापडावर पापड्या घालायचे. तर सुती कापडावर का घालायच्या ते पण सांगणार आहे, पण पापडी ही कशी घालायची पहा. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, यापेक्षा जास्त पातळ करायची नाही. मी एवढीच पापडी घातली तर माझी पापडी खूप सक्कर मस्त आलेली आहे. यापेक्षा पातळ घालू नका, काढायलाही तुटतील, तुकडे होतील. तर हे बघा, चांगल्या पापड्या पसरवून घ्यायच्यात आणि बेडशीट वरती पाणी सारखं टाकत राहायचंय. आणि माझं हे बेडशीट पापड्यासाठीच होतं. तर बेडशीटवर का घालायच्या, तर उन्हाने काय होतं, कॅरी बॅग असेल तर ती तापते आणि पापड जे प्लास्टिक असतं ते म्हणतात की आपल्या ह्या खाण्याच्या वस्तूला लागतं, म्हणून गरमीच्या ठिकाणी प्लास्टिक नाही वापरलेलं चांगलं. म्हणून मी इथे सुती कपडा वापरते. असं एखादं सुती बेडशीट आणायचं पापड्यासाठी आणि पापड्या घालायच्या. चला आता पापड्या बनवून झालेल्या आहेत. आता कुरडई कशी बनवायची ते पाहूयात. तर जेवढा तुम्हाला चीक घ्यायचंय तेवढं पाणी घालायचंय. जर तुम्हाला गोल तार हवी असेल पाप कुरडईची तर मग पाणी जेवढं असं तेवढं घ्यायचंय, पण चिकामध्ये पाणी टाकलेलं असेल तर तेवढंच पाणी आपल्याला इक म्हणजे सॉरी आपण जेवढा चीक घेतलाय तेवढंच पाणी इकडे आपल्याला कुरडईसाठी लागणार आहे. पण चीक जास्त घट्ट नसावा, असा पातळ हवाय चीक, यापेक्षा घट्ट चीक घ्यायचा नाही. तर या ठिकाणी तुम्हाला जर जास्त घट्ट चीक वाटलास तर मग काय करायचं, अजून अर्ध पातेलं पाणी तुम्ही या चिकामध्ये घट्ट वाटायला लागलं घातलं तरी चालतं, कारण चीक कुरडई बनवता वेळेस हा घट्ट घट्ट होत जातो आणि गच्चीवर नेल्यावर तो थंड झाला की मग पटकन कुरडई येत नाही. म्हणून थोडंसं चीक हा सेल ठेवला तरीही चालतो, कारण तो थंड झाल्यावर थोडासा घट्ट व्हायला लागतो आणि सूर्यामध्ये अडकणार नाही. म्हणून तुम्ही चिकापेक्षा दीडपट पाणी घातलं तरीही चालतं आणि एक पट घातलं तरीही चालतं. एक पट पाणी घातलं की जास्त गोल तार येते कुरडईची, दीडपट घातलं तरीही चांगली येते. चला आता थोडंसं पाणी त्यामधलं मी काढून ठेवलंय, नंतर घालते. नाही काढलं तरीही चालतं, पण थोडंसं काढून ठेवायचं, नंतर घातलं तरीही चालतं. तर काय करायचं, आता गॅस कमी करायचा आणि जसं पापडीचं आपण थोडीशी क बारीक धार लावायची आणि चीक थोडा थोडा सोडायचा आणि बेलण्याने चीक हटायचा. चमच्याने चीक बिलकुल हटायचा नाही. चमच्याने चीक हटल्यानंतर हा गुठळ्या तयार करतो चमचा, त्यामुळे बेलण्याने असं हटून घ्यायचं. जसं जसं तुम्ही चीक हटायला लागाल तसा तसा तुमचा कुरडईचा चीक हा घट्ट जातो, पापड्यांप्रमाणे सैल राहत नाही. पण आपल्याला कुरडईसाठी घट्ट चीक लागतो. आता चीक हटल्यानंतर आपल्याला यामधलं बेलणं काढायचंय आणि चमच्याने हा चीक परत एखाद दुसरी गुठळी राहिली असेल तर हटून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही कुरडई पापडी नक्की बनवून पहा, बिलकुल बिघडणार नाही, चुकणार नाही आणि काहीच तुम्हाला जर शंका वाटली तर कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. तर या ठिकाणी आता चीक हटून झालाय चमच्याने, पण थोडासा पाण्याचा हात लावायचा, वरतून चिकाला भरपूर असं पाणी लावायचंय, म्हणजे जो चीक शिजता वेळेस पापडी येते ती पापडी येणार नाही. आणि हाही चीक आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं चांगला कमी गॅसवर शिजवायचा आहे, पण मध्ये मध्ये त्याला चमच्याने हलवायचंय. चीक हा पटकन गॅ पातेल्याला चिटकतो म्हणून मध्ये मध्ये हलवायचंय. जरी हलवलं तरीही चिटकतो, जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही. आता चीक चांगला शिजलेला आहे. तुम्हाला जर लयच घट्ट वाटला हलवता वेळेस तर मग तुम्ही अजून त्यामध्ये पाणी घालून अजून पाच दहा मिनिटं तुम्ही हा चीक शिजवून घेऊ शकता. तर हे बघा, पाप कुरडई बनवण्यासाठी मी चीक थोडासा पातेल्यात काढून आणलाय, बाकीचा चीक गॅसवर ठेवलाय. जर खूप थंड वाटलं तर मग आपण त्यामध्ये गरम पाणी घालून ते हटून घ्यायचं. तर आता सूर्यामध्ये चीक घातलेला आहे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. याने काय होतं, हाताला पण जास्त कुरडई बनवायला जड जात नाही. तर या ठिकाणी आता सूर्यामध्ये कुरडईला चीक घातलेला आहे. आता आपण कुरडई बनवून पाहूयात. तर बघा मस्त तारा येत आहेत गोल गोल आणि कुरडई पण जास्त जाड घालायची नाही, तेलामध्ये पटकन तळत नाही, खूप जाड कुरडई खायला पण चांगली लागत नाही. तर हे पहा मस्त पातळ पातळ दोन दोनच अं येडे घालायचे म्हणजे कुरडई चांगली पातळ येते आणि छान गोल तारा येतात. तर हे बघा मस्त कुरडया पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. नक्की रेसिपी ट्राय करा, खूप चांगल्या प्रकारे कुरडई पापडी तयार होते. बिलकुल तुमची कुरडई पापडी बिघडणार नाही अशा प्रकारे बनवा. खूप चांगल्या कुरडया आणि पापड्या तयार होतात आणि सर्व पापड्यापेक्षा गव्हाची कुरडई पापडी चवीला छान लागते आणि रसात पण खूप चांगली लागते. तर या ठिकाणी बघा मस्त पांढरी शुभ्र कुरडई आणि पापडी आलेली आहे. तर ही मोठ्या चाळणीची कुरडई आहे, मी दोन्ही चाळण्यांनी बनवल्या. ही छोट्या चाळणीची आहे म्हणजे बारीक छिद्राची आणि ती मोठ्या छिद्रांची. आणि बघा तिळाची पापडी आणि ही प्लेन वाली पापडी तुम्हाला जी घालून दाखवली होती, मस्त सक्कर सक्कर आणि पांढऱ्या शुभ्र पापड्या आलेल्या आहेत. तर छान आल्यात की नाही नक्की कमेंट मध्ये कळवा आणि तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्हाला तळून पण दाखवलेली बघा, तळल्यानंतर दुप्पट फुलतेच पण कलर पण पापडीचा सुद्धा पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि गव्हाची पापडी तर तुम्हाला माहिती आहे किती ठिसूळ खुसखुशीत होते आणि चवीला पण छान लागते. आणि कुरडई पण बघू शकता तुम्ही, मस्त गोल तार आलेला आहे, कलर पण पांढरा शुभ्र आलेला आहे. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवा. काही विचारायचं असले तरीही मला कमेंटमध्ये विचारू शकता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तर ही रेसिपी नक्की ट्राय कराच. आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर पटकन आता कृष्णा फॅमिली व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि बेलवरती प्रेस करून नोटिफिकेशनला ऑल करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. आणि माझा जेव्हा व्हिडिओ चांगला बनतो तेव्हाच मी हा अपलोड करते, चुकीचा व्हिडिओ माझा तुम्हाला कधीच येणार नाही. तर आता रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि मस्त छान कुरडई तयार झालेली आहे. मस्त करा, मस्त खा आणि उन्हाळ्याचे दिवस आनंदात घालवा. आणि उन्हाळी काम म्हणलं की उन्हाळा आल्यासारखा वाटतो. उन्हाळी काम केलं नाही की दिवस दिवस पण खूप मोठा जातो. आणि हे बघा, मस्त अशी कुरडई तयार झालेली पाहू शकता तुम्ही. मस्त तारा आलेले आहेत, पांढऱ्या शुभ्र आणि ठिसूळ पण झालेली आहे. चांगल्या प्रकारे पापडी पण छान आलेली आहे. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला, अशाच नवीन व्हिडिओ सोबत भेटूया तुम्हाला परत एकदा. तोपर्यंत बाय बाय.